नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघू शकता तुम्ही इथे आपण क्रिस्पी असं छान चिकन रवा फ्राय केलेला आहे. त्याच्या जोडीला आपण मेयोनीज इथे घेतलेला आहे. तुम्ही इथे टोमॅटो सॉस पण घेऊ शकतात. कशी वाटले डिश? चला तर मग आता आपण पाहूयात कशा प्रकारे आपण चिकन फ्राय केलं आहे ते. पाहू शकता तुम्ही इथे हे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला रवा फ्राय करायचं आहे. तर आता या चिकनला मी मॅरिनेट कसं करून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. चिकन घेतलेलं आहे बोनलेस. बोनलेस चिकन, मीठ लावलेलं आहे, लिंबू, हळद, लाल तिखट, काश्मीरी पावडर, धणे पावडर आणि तुम्ही इथे दही पण लावू शकता, पण दही जास्त लावू नका. 1 ते 1.5 चमचाच फक्त दही लावा. आणि तुम्ही हे आलं लसूण पेस्ट जरूर लावा. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाका. तुम्ही अर्धा ते 1 तास मॅरिनेट करायला ठेवू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पूर्ण दिवस पण फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवू शकता. आता हे मी पूर्ण दिवस फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. चला आपण आता पुढची तयारी करून घेऊयात. पाहू शकता इथे मी रवा घेतलेला आहे. आपण चिकनला मसाले लावले असले तरी आपण रव्यामध्ये थोडे मसाले घालूया. हे लाल तिखट आहे, घरगुती मालवणी पद्धतीचं बनवलेलं आहे मसाला मी तो. त्याचबरोबर इथे काश्मीरी लाल कलरसाठी घ्यायची आपल्याला काश्मीरी पावडर, थोडी हळद घेऊया. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊया. त्याचं जे कोटिंग असतं ना, ते कवर, ते पण क्रिस्पी लागतं रव्यामुळे आणि त्यामध्ये चव पण लागते. थोडं मीठ पण घालून घेऊया. तुम्ही एकदा असं चिकन फ्राय करून बघा, एकदम छान लागतं. KFCचं चिकन असतं तसंच लागतं, चव पण छान लागते. आता आपण हे थोडासा रवा साईडला करूया आणि चिकनला रवा लावून एका साईडला ठेवून देऊया. आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, शॅलो फ्राय करायचं आहे. रव्यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा येतो चिकनला, वरचं कवर एकदम मस्त क्रिस्पी असं होतं. हे बघा, आपण एक एक पीस असं रव्यामध्ये, मी इथे छोटे छोटे चिकनचे पीस केलेले आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण एक एक पीसला रवा लावून घेऊया. आपण फिश फ्राय करतो ना, मासे फ्राय करतो, त्याच पद्धतीमध्ये जसं आपण मासे फ्राय करताना कसं रवा वगैरे लावतो, त्यात सगळं टाकतो, हळद, मीठ, मसाला, तशाच पद्धतीमध्ये आपल्याला हे सर्व, आता मी सर्व हे पीस असे रव्यामध्ये घोळून घेते. हे बघा, इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण मासे तळतो त्या पद्धतीमध्ये आपण इथे एक एक असं पीस सोडूया चिकनचा. हे बघा, पहिले आपण साईडने सोडूया पातळ पातळ पीस आणि ते जे जाड असतात ना ते आपण मध्ये सोडूयात असे.
पातळ पीस कसं म्हणजे जळायला नको. आणि या तेल चांगलं तापून द्यायचं. तेल चांगलं तापलं म्हणजे आपला रवा पण असा पसरत नाही तेलामध्ये. हे बघा, तुम्ही पण या पद्धतीमध्ये रवा लावून चिकन तळून खा, म्हणजे फ्राय असं फिश फ्रायसारखं करून खा. वरून एकदम क्रिस्पी होतं आणि आतून ना असे ज्युसी होतं. तर तुम्ही नक्की एकदा असं ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. इथे बघू शकता तुम्ही सर्व मी चिकन पीस आता इथे ठेवलेले आहेत फ्राय करायला. एक बाजू चांगली होऊन द्यायची, नंतरच आपण दुसरी बाजू पलटी करायची. पाहू शकता तुम्ही इथे बघा, आपली एक बाजू चांगली झालेली आहे आणि रवासुद्धा बघा तेलामध्ये उतरलेला नाही आहे. म्हणून पहिले सुरुवातीला तेल चांगलं तापून द्यायचं आणि गॅस मिडियम करायचा. म्हणजे बघा किती छान असा कलर आला नाही का बघा, आणि छान झालेत बघा. एक बाजू चांगली होऊन द्यायची चांगली. आता आपण अशा प्रकारे सर्व चिकन पलटी करून घेऊया. तेल आपलं चांगलं तापलं पाहिजे. तेल चांगलं तापलं तर ते अजिबात खाली चिकटत नाही. इथे बघू शकता तुम्ही सर्व चिकन मी पलटी करून घेतलेलं आहे आणि बघा तुम्ही तेलामध्ये जरा पण ते चिटकलेलं नाही आहे. मासे फ्राय करताना पण तुम्ही असेच करा, चिकन फ्राय करायचं असेल तेव्हा पण असंच करा आणि जास्त तेलाची गरज नाही आहे, कमी तेलामध्येच कुरकुरीत होतात. बघा, अजिबात रवा तेलामध्ये सुटलेला नाही आहे, बघू शकता. हे बघा इथे आपण पाहूयात आपली दुसरी बाजू पण झाली का. हे बघा दुसरी बाजू पण छान झालेली आहे. आता आपण सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा इथे आपलं चिकन फ्राय झालेलं आहे, एकदम क्रिस्पी असं छान चवीला भन्नाट लागतं. कसं वाटलं चिकन फ्राय नक्की कमेंट करा. धन्यवाद.